ब्रेकअप. आवाज. हा, येस, तर ते पण असू शकतं. पण मला एक सांगा, बस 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 बस, किती लगेच शॉर्ट सर्किट सुरू होऊन जातात. इकडे इकडे लक्ष. ओके, तर बरं, ब्रेकअप झालं तर एवढं टोकाला जायची गरज आहे का? दुसरं मिनिट. पहिली गोष्ट, गरज आहे का? कोणतरी हो म्हटलं रे. नाही. आता आपला फोकस कुठे पाहिजे? येस, करिअरकडे. अभ्यासापेक्षा पण मी म्हणेन करिअरकडे. हा, म्हणून म्हटलं थ्री इडियट्स बघा. तुमचा फोकस तुमच्या करिअरकडे पाहिजे. हा, आता तुम्ही ज्या वयात आहे, 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी, हे आपले इन्व्हेस्टमेंटचे वर्ष आहे. 5, 3 आणि 2, 5 वर्ष तुम्ही जेव्हा इन्व्हेस्ट कराल त्यावेळेस तुमचं करिअर काय आणि कसं राहील हे कळेल. ठीक आहे. तर ह्या गोष्टींचं प्रेशर, ह्याच्यामुळे नैराश्य ही खूप चुकीची गोष्ट आहे. ओके? नंतर आणखीन एक मोठं कारण नैराश्याचं आहे, तुमच्या पण एजमध्ये आणि मोठ्यांमध्ये पण आहे, व्यसनाधीनता, ॲडिक्शन्स, वेगवेगळ्या प्रकारचे ॲडिक्शन्स. आत्ता दारूचं तर खूप छोटी गोष्ट राहिली आहे, त्याच्या पुढेही जाऊन खूप प्रकारचे ॲडिक्शन्स तयार झालेले आहेत. तर तो एक कारण असू शकतं, म्हणून आपल्याला त्याच्यापासूनही लांब राहायचं आहे. नंतर मोबाईल, मोबाईल पण एक कारण आहे जे नैराश्याकडे घेऊन जातं. कारण गेमिंगमध्ये खूप, म्हणजे आता तुम्हाला मी कालचंच उदाहरण देते. कालच माझ्याकडे एक 14 वर्षाची मुलगी होती, तिचे वडिलांना हार्ट अटॅक आला म्हणून ते ॲडमिट होते हॉस्पिटलमध्ये. त्यांची सर्जरी झाली. ही मुलगी बाहेर बसून त्यांच्याच मोबाईलवर गेम खेळत होती. नीट लक्ष देऊन ऐका हा, मोठे पण आणि छोटे पण. तर त्या मुलीकडनं चुकीने 20-20 हजाराचे 3 लाखाचे ट्रान्झॅक्शन होऊन गेले तिथे बसल्या बसल्या. आणि प्लस तिच्या वडिलांना हार्ट अटॅक आलेला आहे. त्या घरात काय परिस्थिती असेल आता तुम्ही विचार करा. तर आपल्याकडनं न कळत अशा चुका होऊ शकतात. त्याच्यामुळे अलर्ट राहा की तुम्ही काय करताय. तुम्ही स्वतः बरोबर अख्ख्या कुटुंबाला नैराश्याकडे ढकलता आहे. तर तुम्ही आता सफिशियंट म्हणजे बऱ्यापैकी मोठे झाला आहेत की तुम्हाला चूक बरोबर हे कळतं. तर हे झाले कारण नैराश्याचे की कशा कशामुळे तुम्ही नैराश्याकडे ढकलले जाऊ शकता. आता लक्षणांमध्ये, शारीरिक लक्षणांमध्ये जातं अस्वस्थता, अजिबात कुठे मन लागत नाही, आपल्याला कशात इंटरेस्ट राहत नाही, एकदम स्लो होऊन जातो, काही करायची इच्छा नसते, लोक म्हणतात आळशी झालाय. इवन घरच्यांना जेव्हा आम्हाला मुलांना आमच्याकडे घेऊन येतात ते काय सांगतात, ही अभ्यासच करत नाही, सारखी झोपलेली असते. पण ह्या सारख्या झोपण्याचं कारण हा स्ट्रेस असू शकतो किंवा नैराश्य असू शकतं. नंतर भुकेचं, एक तर अगदीच भूक लागत नाही, नाही तर खूप जास्त प्रमाणात भूक लागते, त्याच्यामुळे वजन एकदम कमी होऊन जातं किंवा वजन खूप जास्त वाढून जातं. ओके, थकवा जाणवतो, नंतर अशक्तपणा जाणवतो, झोपेचंही तसंच होतं, खूप झोप लागेल किंवा अजिबातच झोप लागणार नाही. ओके. नंतर जेव्हा हे झाले शारीरिक लक्षणं, मानसिक लक्षणांनी लक्ष ठेवा मुलांनो, इकडे इकडे लक्षणांकडे लक्ष द्या म्हणजे तुम्हाला. आणि हा आणखीन एक गोष्ट, जेव्हा आम्ही जनजागृती करतोय ना, तर गरज नाहीये की ते तुमच्याबरोबरच झालं पाहिजे. तुम्हाला हे लक्षणं जर तुमच्या सभोवताली कोणामध्ये आढळले आणि तुम्ही जर अलर्ट असलात तर तुम्ही एखाद्याला वाचवू शकताय. आज जेव्हा सकाळी आम्ही निघालो, मी माझ्या आईला सांगितलं की आई मी निघते. मला अजूनही सांगावं लागतं आईला, मी निघते, मी पोचले, मी इकडे, मी तिकडे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगावं लागलं तर काही नवीन नाहीये, ठीक आहे. तर मी जेव्हा तिला सांगितलं की मी निघते, लेक्चरला चालली आहे, तिने मला दोनच गोष्टी सांगितल्या, ऑल the best, आणि सांगितलं तुझ्यामुळे तिकडे जर काही जनजागृती झाली आणि कोणाचा जीव वाचला तर आम्हाला खूप आनंद आहे. आणि म्हणूनच तुमच्या या सगळ्या संस्थेचं पण मला हे की तुम्ही खूप मोठा स्टेप उचललाय, तर तुम्ही हे ऐका. ह्याच्यासाठी तुम्ही जरी वाटलं तुम्हाला की मी लहान आहे, ह्याची मला काय गरज आहे, मी कुठे निराशेत आहे, मी कुठे अँझायटीत आहे, माझं तर छान चाललंय, पण तुमच्या सभोवतालच्या व्यक्तीमध्ये पण तुम्हाला या गोष्टी दिसू शकतात. तर तुम्ही ऐकून ठेवा आणि लक्षात ठेवा की असे असे लक्षणं, कारणं आणि उपाय असू शकतात. ठीक आहे. तर जे मानसिक लक्षणं आहेत त्याच्यामध्ये काम करण्याची इच्छा न होणे, सतत दुखी म्हणजे सॅडनेस जे आपण म्हणतो की सतत असं उदास उदास वाटत राहतं. मग मध्ये कोणीतरी घरी आलं, पाहुणे आले, आपण अटेंड करतो किंवा शाळेत गेलं, शाळेमध्ये जाऊन बसतो, पण जेव्हा आपण एकांतात एकटं असतो त्यावेळेस आपल्याला उदास वाटत राहतं. लक्ष लागत नाही कशामध्येच आणि सारखं मूड बदलत राहतो. ओके, सतत नकारात्मक विचार येत राहतात. तर हे झाले मानसिक लक्षण आहे. स्वतःचे निर्णय स्वतः घेता न येणं, रागावर नियंत्रण न राहणं, नंतर रडत बसणं, कशाचंही कारण नाही मला नुसतंच रडायला येतं, संध्याकाळ झाली मला रडायला येतं, अंधार पडला कशाने पण रडायला येऊ शकतं. त्याच्यामुळे होतं काय की आपल्या कॉन्फिडन्सवर येतं, आपला कॉन्फिडन्स राहत नाही आणि मग कधी कधी आत्महत्येचे विचार मनामध्ये यायला लागू शकतात, येतातच असं नाही पण यायला लागू शकतात. नंतर एक प्रकारचं मनामध्ये गिल्ट असतं, अपराधीपणाची भावना. स्पेशली विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेच्या आदल्या दिवशी जेव्हा तुम्ही अभ्यास करायला लागता आणि लक्षात येतं इतकं बाकी आहे, मग मनात काय येतं, आपण तेव्हाच केलं असतं तर बरं झालं असतं ना, टीचर सांगत होत्या रोजच्या रोज वाचत जा, मम्मी सांगत होती रोज एक तास तरी अभ्यास कर रे, आपण त्यावेळेस लक्ष नाही दिलं, चूक झाली. मग ती अपराधीपणाची भावना येऊन आपण डिप्रेशनकडे जाऊ शकतो. नंतर कधी कधी आपल्याला एकदम होपलेस वाटायला लागतं की आता काहीच नाही होऊ शकत, माझी मदत कोणीच नाही करू शकत, मी काही कामाची नाही. हे सगळं नैराश्याच्या लक्षणांच्या अंडर येतं. आणि नैराश्याचा धोका सगळ्यात जास्त जेव्हा केव्हा निर्माण होतो, जेव्हा आपल्या मनात आपल्यालाच काहीतरी करून घेण्याचा विचार यायला लागतो. ठीक आहे. तर आणि हे जेव्हा सततपणे 2 आठवडे तुमच्यासोबत होत असेल तर हे समजा की तुम्ही डिप्रेशनच्या ह्याच्यात आहात, झोनमध्ये आहात. आता हे डिप्रेशन माइल्ड, मॉडरेट, सिव्हिअर 3 प्रकारचं असतं. माइल्ड असेल तर आपण ते पटकन रिकवर करू शकतो. मॉडरेटला थोडी औषधं आणि समुपदेशनाची गरज पडते आणि सिव्हिअरला तर पडतेच पडते. ठीक आहे. तर उपचाराबद्दल आपल्याला थोडं भूषण सर माहिती देतील.
काय भूक लागली काय? झालं, फक्त 10 मिनिटं, मग तुम्ही पोटभर जेवू शकता. ठीक आहे. काय 2:30 वाजताचा ब्रेक आहे, लय लवकर भूक लागली तुम्हाला. बरं, सो बघा, आता बऱ्याचदा आजूबाजूला सगळ्यांना मॅडमनी जसं सांगितलं की नैराश्य येतं, चिंता वाढते, सगळं वाढतं. मग याच्यावर करायचं काय, मग याच्यावर सोल्युशन काय? ठीक आहे. सो बऱ्याचदा आम्ही स्वतः प्रोफेशनल्स ज्यावेळेस नैराश्यातून जात असतो किंवा उदासीनता, आम्हाला पण माणूस म्हणून सगळ्यांना भावना असतात, बरोबर ना? सगळ्यांना भावना, इमोशन्स असतात. सो ह्या ज्या भावना आहे ह्या कशा पद्धतीनं आपण हाताळल्या पाहिजे किंवा कशा पद्धतीनं समजल्या पाहिजे, याला म्हणतात सायको एज्युकेशन. ठीक आहे. याला म्हणतात की पहिले वेल्वेट सॉफ्ट फ्लॅट ब्रेड कशाला म्हणतात रे? वेल्वेट सॉफ्ट फ्लॅट ब्रेड कोणाला माहिती आहे का? मांडा किंवा पुरणपोळी कशाला म्हणतात रे? माहिती आहे ना? है ना? अहिराणी इकडे सगळ्या तो मोठी पुरणपोळी असते ना, खापरावर करतात, ते करतात ना सगळीकडे, त्यालाच इंग्लिशमध्ये वेल्वेट सॉफ्ट फ्लॅट ब्रेड म्हणतात अमेरिकेमध्ये. सो मग तुम्हाला झालंय काय, जर तुम्हाला म्हटलं की कोणीतरी की तुला मॉडरेट अँड सिव्हिअर डिप्रेशन आहे किंवा तुला एन्झायटी डायग्नोज झाली आहे, तर तुम्हाला त्याचा अर्थ काय हे तर आधी समजलं पाहिजे. यासाठीच तुम्हाला आधी आम्ही जी लक्षणं सांगितली ती लक्षणं पहिले समजण्यासाठी असतात की मला काय झालंय. ठीक आहे. त्यानंतर येतं मानसशास्त्रीय चाचण्या. तर बऱ्याचदा असं होतं की आपल्याला काहीतरी होतं, खूप दिवस ताप आला किंवा खूप दिवस असं वाटलं की सर्दी आहे आणि जातच नाहीये, किंवा बरेच असे लक्षणं असतात शरीरात की लवकर जात नाही. मग डॉक्टर काय म्हणतो, ए ब्लड टेस्ट करून घ्या.
आणि 2-4 इंजेक्शन ब्लड काढता आणि ते ब्लड टेस्ट करून त्याचा 2-4 पेज रिपोर्ट येतो आणि मग तो आपण डॉक्टरला दाखवतो. मग डॉक्टर म्हणतो की तुम्हाला टायफॉइड झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला सतत ताप येत आहे, सो तुम्हाला सलाईन लावावं लागणार. सो ह्याच पद्धतीने मानसशास्त्रीय चाचण्या पण असतात. सो ह्या मानसशास्त्रीय ज्या चाचण्या आहेत या जे प्रोफेशनल्स असतात, जसे आम्ही ह्या फील्डमध्ये प्रोफेशनल्स आहोत, तर ह्या चाचण्या आम्ही करतो आणि या चाचण्या केल्यानंतर तुम्हाला सांगतो की तुमच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी वाढल्या आहेत, कुठल्या गोष्टी कमी झाल्या आहेत. कारण प्रत्येक माणूस जगामध्ये एक युनिक पर्सनॅलिटी घेऊन चालतो, है ना. तुम्ही 800 कोटी जगाची लोकसंख्या आहे आणि तुम्ही जर उद्या त्या 800 कोटीच्या मध्ये जरी जाऊन उभे राहिले तरी तुम्ही वेगळे आहात. त्याचं एक कारण आहे, कारण तुमच्यामध्ये जे तुमचे गुण आहे किंवा जे आपण ज्याला म्हणतो की ट्रेट्स किंवा टाईप जे आहेत हे जगापेक्षा सगळ्यात वेगळे आहेत. तुम्हाला देवाने जे बनवले आहे ते खूप युनिक बनवलं आहे आणि काहीतरी पर्पज घेऊन बनवलं आहे. सो हे जे युनिक बनवलेलं आहे यालाच आम्ही म्हणतो पर्सनॅलिटी टाईप किंवा पर्सनॅलिटी ट्रेट्स. आणि हे आयडेंटिफाय आम्ही आमच्या टेस्टद्वारे करतो आणि आम्हाला समजतं की एक्झॅक्टली याच्यामुळे या व्यक्तीला नैराश्य येतंय, याच्यामुळे या व्यक्तीला ताणतणाव वाढलाय. ठीक आहे. याच्यानंतर आहे की सायकोथेरपी आणि किंवा त्यालाच आपण म्हणतो समुपदेशन. तर सायकोथेरपी आणि समुपदेशन बऱ्याचदा लोक म्हणतात की अरे तुम्ही ते काय फक्त बोलतातच आणि सेशनलाच येऊन बसवता, सायकोथेरपी काय फक्त समोर बसवणंच आहे. बऱ्याचदा हे असे जे म्हणतो ना मिसकन्सेप्शन ज्याला आपण म्हणतो हे समाजामध्ये आहेत आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की ते काहीच नसतं, ते फक्त बोलणंच असतं. पण मी म्हणेल की हे जे बोलणं जे असतं ते इतरांसोबत केल्यानंतर तुमचं मन हलकं का होत नाही याचा विचार तुम्ही कधी केला? आणि हेच जे तुमच्या मनात आहे ते तुम्हाला असं वाटतं की काहीतरी वेगळं झालंय माझ्यासोबत, मला ते कोणाला सांगता पण येत नाही, मला स्वतःलाही समजत नाही. हे ज्यावेळेस होतं त्यावेळेस जे तुम्ही ज्यावेळेस प्रोफेशनल्सला अप्रोच करता आणि त्यांच्याकडून जे आपल्याला सोल्युशन्स किंवा त्यांच्याकडून आपल्याला जी आपली अंतर्मन जे आपल्याला सुधारून मिळतं, हे अंतर्मन सुधारून मिळणे म्हणजे सायकोथेरपी. आणि रिझल्ट शो करतो की आज बऱ्याच टीचरांना पण माहीत असेल आणि जे आता यूट्यूबला लाईव्ह आहे त्यांना पण माहीत असेल की सगळ्या स्कूल्समध्ये स्कूल काउन्सिलर आज बऱ्यापैकी असतात. सगळ्या मुलांसाठी स्कूल काउन्सिलर्स आहेत. मुलं आपली मनाची चिंता तिथे सांगू शकतात, आपल्या भावना तिथे व्यक्त करू शकतात. त्याचं कारण आहे का?
करून बघितलं काय राहतं बुवा?
कारण आपली मनाची जपणूक ही शारीरिक जपणूक तितकीच महत्वाची आहे.
करून बघितलं काय राहतं
ते म्हणतात ना, समर्थ रामदासांनी म्हटलंय की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण, है ना.
भविष्यात. कारण.
ज्याचं मन शुद्ध आहे, ज्याचं मन पवित्र आहे किंवा ज्याचं मन आपण म्हणतो ना की स्टेबल ज्याला आपण म्हणतो, हे स्टेबल मन खूप चांगली प्रगती तुमची करू शकतं, है ना. त्यानंतर आहे की याच्यामध्ये मग सायकोथेरपी आपण जी करतो त्याच्यामध्ये CBT, cognitive behaviour therapy ज्याला आपण म्हणतो, त्याच्यामध्ये तुमचे विचार, तुमचे जे थॉट्स पॅटर्न आहे, तुमचे बिलीफ्स, है ना, हे सगळे आयडेंटिफाय केले जातात. आणि हे आयडेंटिफाय केल्यानंतर त्यांना ते किती